हां शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे खोडव्याचा ऊस दाखवतोय आठ फुटामध्ये. तर आता बघा, मेहनत करायच्या अगोदर म्हणजे की सऱ्या सोडल्याच्या हिरवळीचे खतं उडीद जी वापरला होता आपण गाडल्याच्या नंतर हे असा उडीद टाकला होता, असा उडीद वापरला बघा. परफेक्ट असं वापरला पाहिजे तेव्हा आपल्याला तण कंट्रोल होईल. तेव्हा असं दाट वापरलं पाहिजे, तण पण कंट्रोल होईल आणि नायट्रोजन पण ऊसाला आता पुढे जे लागणारे घटक आहेत ते उडदापासून भेटतील. तर असं बघा, हो का असं वापरलं आहे, हो का असं कंप्लीट वापरलं, ह्याकडं त्याकडलं वापरलं आहे, हो का असं. हे बघा, आता हे मोठं झाल्यावर तुम्हाला रान काळ रान कुठं पण दिसणार नाही, सगळं खचाखच होऊन जाईल हे सगळं. आणि हे बघा ऊसाचा कलर बघा, हे पाऊस पडल्यावर ऊस कसा सुधारला आता बघा. हे बघा भरपूर फोटो आहेत, कलर पण आहे, वाढ पण आता चालू झाली आहे. आता फक्त याला एक वेळा त्रिसूत्री मारली आहे, आज आपल्याला बरेच वेळा मारायचे आहे. काय पैसे पडणार गेले त्रिसूत्रीला, दोन तीन चार वेळा मारलं तर काय ॲव्हरेज उलटं वाढत जाईल ना, त्याच्यासाठी आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे बस, बाकीचं काहीच नाही. हे बघा लांब असं बघा, हे बघा हे असा प्लॉट आहे, खोडव्याचा ऊस दाखवतोय.